पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची आज महत्त्वाची बैठक आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आज सर्वात महत्त्वाची ही बैठक होणार आहे. संरक्षण दलाचे प्रमुख लेफ्टनंट जनरल अनिल चौहान आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची काल बैठक पार पडली. सी डी एस आणि संरक्षण मंत्र्यांच्या कालच्या बैठकीनंतर आता आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्र्यांची बैठक होणार आहे. पाकिस्तान विरोधातील सर्वात मोठ्या कारवाईबाबत या बैठकीमध्ये चर्चेची शक्यता आहे. त्यामुळे ज्या प्रकारची शक्यता वर्तवण्यात येत आहे, आगामी काळात पाकिस्तानवरती मोठा हल्ला होणार या प्रकारच्या चर्चांना वेग आला असताना आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यामध्ये आज महत्त्वाची बैठक होणार आहे. संरक्षण दलाचे प्रमुख अनिल चव्हाण आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची खरं तर कालच बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सुद्धा दहशतवाद्यांना रोखण्यासंदर्भात, धोरणासंदर्भात महत्त्वाची चर्चा झाली आणि आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राजनाथ सिंह यांची महत्त्वाची बैठक आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडलेत. सुशांत, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची महत्त्वाची बैठक होणार आहे. आगामी काळात पाकिस्तानवर हल्ला करण्यासंदर्भात सुद्धा याच्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. काय सांगशील सविस्तर?
करण, अगदी बरोबर आहे. आपण जर बघितलं असेल तर पहलगाम हल्ल्यानंतर खऱ्या अर्थाने प्रत्येक भारतीयाच्या मनात चीड आहे पाकिस्तानच्या विरोधात आणि पाकिस्तानला त्याच भाषेत उत्तर द्यायला हवं अशी मागणी प्रत्येक भारतीयाची आहे. आणि केंद्र सरकार देखील आता आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच भाषणात देखील म्हटलं होतं की कुणालाही यामध्ये सोडणार नाही, कारण निष्पाप भारतीयांचा यामध्ये जीव गेलेला आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून केंद्रीय मंत्री आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी पावलं टाकताना दिसत आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी संरक्षण दलांच्या प्रमुख अधिकाऱ्यांची काल एक बैठक घेतली होती. त्या बैठकीत त्यांनी आढावा घेतला. त्यानंतर आज स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यामध्ये अकरा वाजता बैठक होणार आहे. आणि या बैठकीनंतर भारत आता नेमकी काय पावलं उचलणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे, कारण भारत कठोर पावलं उचलण्याच्या तयारीत आहे. आपण बघितलं असेल तर पाकिस्तानला जे भारताकडून जाणारं पाणी होतं ते पाणी सुरुवातीला बंद करण्यात आलं होतं आणि त्यानंतर एक मोठी कारवाई भारत करणार असे संकेत मिळत असतानाच आज स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यामध्ये एक बैठक होते. या बैठकीत पुढची रणनीती ठरणार आहे, पाकिस्तानला कशा पद्धतीने उत्तर द्यायचं, संरक्षण मंत्र्यांनी नेमकं संरक्षण अधिकाऱ्यांसोबत काय चर्चा केली, काय नेमकी माहिती घेतली, जर पाकिस्तानला प्रत्युत्तर द्यायचं असेल तर कशा पद्धतीने भारताची तयारी, याची संपूर्ण माहिती आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देणार आहे आणि त्यानंतर एक ॲक्शन प्लॅन जो आहे तो तयार केला जाणार आहे. करण.
नक्कीच सुशांत, आजच्या या महत्त्वाच्या बैठकीमध्ये नेमक्या आता काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.